सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर दिनांक एक जून पासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी आपण पाहतोय येवल्यातील एका अजब चोरीची. आधी मोटरसायकल व नंतर मोबाईलची चोरी, एकाच चोरट्याचा दुहेरी कारनामा अशी चोरी सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. दिनांक एकोणावीस जून रोजी पहाटेच्या सुमारास येवला शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या कुक्कर गल्ली येथून बंडू शेंद्रे यांच्या मालकीच्या घर मालकीची घरासमोर लावलेली हिरो होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल पहाटे चार वाजेच्या सुमारास डुप्लिकेट चावी लावून चोरून नेण्यात आली. सदर चोरीचा प्रकार हा सी सी टी व्हीमध्ये कैद झाला होता. चोरटा बिनधास्तपणे मोटरसायकल चोरी करून घेऊन गेला. एवढ्यावरच त्याने न थांबता रस्त्याने जाता जाता छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर असलेल्या अंदरसूल या ठिकाणी काले पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्याचा बनाव करून येथील कर्मचाऱ्यांचा चार्जिंगसाठी लावलेला मोबाईल देखील या चोरट्यानं हातोहात चोरून नेला. या ठिकाणी देखील हा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. या मोटरसायकल चोरट्याचा दुहेरी कारनाम्याची चांगली चर्चा येवल्यात रंगली आहे. दोन्ही ठिकाणी या चोरट्याचा चेहरा स्पष्ट दिसत असून येवला शहर व तालुका पोलीस या चोरट्याला आता केव्हा जेरबंद करणार हे पाहावं लागणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा. येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला.